किल्ले स्पर्धा असतात. किल्ले स्पर्धांच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणचे असणारे लहान मुलं त्या किल्ल्यांचं निर्माण करण्यामध्ये एक वेगळा आनंद हा घेत असतात. परंतु त्याचबरोबर तिथले असणारे त्यांना यासाठी प्रोत्साहन करणारे हे सुद्धा मंडळी की जे त्यांच्या पूर्वजांपासून हे सर्वच्या सर्व प्रथा आणि परंपरा ही टिकली पाहिजे यासाठी सातत्याने प्रयत्न करतात. जाणता राजा या प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा एक वेगळा वर्षानुवर्ष जो प्रयत्न ते करतायत त्यांना नक्कीच येणाऱ्या काळामध्ये शुभेच्छाच आहेत. परंतु हे वर्ष हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या तयार केलेले जे किल्ले आहेत त्या किल्ल्यांना एक वेगळा मान युनेस्कोमध्ये मिळाला, त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीने त्या किल्ल्यांकडे पाहिलं जातं. मी या शहराचा लोकप्रतिनिधी म्हणून या शहराने माझ्यावर भरपूर प्रेम केलं. सातत्याने या शहराने या शहराचं नेतृत्व करण्याची मला संधी दिली आणि मला सांगायला आनंद होतो की शिवप्रेमी म्हणून जे जे करता येऊ शकतं ते करण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न केला. गडकिल्ल्यांचं संवर्धन झालं पाहिजे असा विचार प्रत्येक जण करतो, परंतु एक संधी गेल्या काही वर्षांमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचा मंत्री म्हणून मला मिळाली आणि म्हणून मालवण मालवण या सिंधुदुर्गामधील असणाऱ्या ठिकाणी असणारा त्या ठिकाणचा राजकोटचा किल्ला हा पूर्णच्या पूर्ण हा राजकोटचा किल्ला बत्तीस दिवसामध्ये जसा पूर्वी होता तसा करण्याचं काम हे त्यावेळच्या काळामध्ये मी सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना मी केलं. त्या ठिकाणी एक भव्य अशी छत्रपती शिवाजी महाराजांची एक मोठा पुतळाही उभारण्याचं काम झालं. हे सर्वच्या सर्व त्यावेळच्या काळामध्ये करण्याचं काम हे करण्यात आलं. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी आपल्याला संधी असते त्या संधीमध्ये आपल्याला हे सर्व करायचं असतं. तसंच रायगड किल्ला आहे. रायगड किल्ल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन असलेला हा किल्ला राजधानी म्हणून ओळखला जातो. आणि तुम्ही आम्ही सर्वजण जाणता की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना ज्यावेळेला सुरुवातीच्या काळामध्ये दोन हजार चौदाला ज्यावेळेला त्यांना एनडीएने पंतप्रधान पदासाठी उमेदवारी ज्यावेळेला दिली त्यावेळेला सर्वात पहिल्यांदा त्यांनी जर काही केलं असेल तर ते छत्रपती हीच ती जागा आहे की ज्या जागेवरती ते गेले, छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेतला आणि मगच त्यांनी प्रचाराला सुरुवात केली होती. हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि ते केल्या केल्या त्यांनी त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याला त्यावेळच्या काळामध्ये फार अडचणी आहेत, तिथे असणारी ज्या अडचणी आहेत त्या अडचणीवरती मात करत करत छोटं छोटं काम तिथे होत आहे. सहाशे कोटी रुपये त्या किल्ल्याच्या संवर्धनासाठी सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी त्यावेळच्या काळात दिले. तेव्हापासून आजपर्यंत आपण पाहिलं असेल की काही ज्या ठिकाणी सहजपणे आपल्याला कामाला सुरुवात करता येते त्या ठिकाणी पूर्ण तिथल्या असणाऱ्या मंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी छोट्या खाणी का होईना तिथे काम हे सुरू आहे.